जाऊन आलोय सगळं बघितलं.
कचरा साहेब
हो, सगळं बघितलं. हो, झालं, झालेलं आहे झालेलं होतं साहेब.
हे कचरा साफ
चला, मग मी तुम्हाला प्रूफ देईन त्याच्यात. काही
आता तुमच्या संगत मी चांगला बोलतो ना तर साहेब, आता तुम्ही उलटा बोलला तुम्ही रॉंग बोलता.
अहो साहेब, असं असं कसं बोलता तुम्ही?
हे साफ झालेलं आहे, हे साफ झालेलं आहे.
साफ केलंय सर,
हो, इधर आओ गुप्ता भाई, इधर आओ जरा, 2 मिनट इधर आओ.
करूया चला, येऊ द्या
ये बुड्ढा एक आदमी रहेगा साहेब. हो.
साहेब, जाऊ द्या आता, मी करतो.
नाही, 2 मिनिटं. आता तुमचे तुम्ही रॉंग बोलता ते सर्व. तुमचं काम करण्याच्या पद्धत हे कभी साफ हुआ है क्या इधर?
नहीं साहब, उधर तो आए नहीं, उधर सीधे से निकाल
तो क्या बोलते साहब, तुमको मैं इतना साफ साफ बोल रहा हूँ तो तुमको समझना चाहिए. मेरा भाषा बहुत दूसरा है बोलने के लिए, मैं कुछ
अरे अब
अहो साहेब, चाललंय, आपण केलंय सगळं.
बोलूंगा नहीं. मगर नाही नाही, तुम्ही चुकीचा बोलताय.
अभी से हम फोटो निकाल के
सर्व केलंय तुम्ही बोलतात, केलंय बोलताय तुम्ही.
ठीक आहे, चलिए, चालेल
तुम्ही कॉन्ट्रॅक्टरची साथ देतात आहे. तुम्ही कॉन्ट्रॅक्टरला तुम्ही साथ देतात आहे, माहिती आहे काय? तुमचा एवढा साथ देतोय मी.
साहेब. तुम्ही आता एवढा तुम्ही रेकॉर्ड करता, काही गरज नसतं.
अरे, तुम्ही रॉंग बोलले ना मला. जो काय बोलले माहिती आहे? हे झालेला बोललाय.
हा, चला जाऊ आपण. ठीक
हे खोटं बोलू नका.
ठीक है, अभी से फोटो निकाल के रखते हैं.
हे कधीच नाही साफ झालेलं आहे.
इधर इधर आए ही नहीं, इधर ही से निकाल के फोटो निकाल के चले.
हे देखो, हे देखो, तुम्हाला पण विचारा.
ये दुकान दुकान है साहब राशन का, इधर से कैसे लोग आएगा जाएगा क्या?
ओ मावशी, ये साफ होता था ना, वो कभी पीछे का साफ हुआ है क्या? किसको भी पूछो साहब, ऐसा मतलब तुम झूठ मत बोलो. ये बोला मेरे को पसंद नहीं आया तुम्हाला.
ओ साहेब, ओ.
ये किया
नहीं नहीं, लिए ले, नहीं, लिए ले ले.
थोडासा काम करतो, निघून जातो साहेब. हे असं काम असतं का? मी आता मुघल साहेबाला काय बोललो?
आपण केलेलं आहे.
नाही केलं, इथे हातच नाही लावला साहेब. पूर्ण खाली बोटचं गेलं झालेलं आहे. हे ना हात पण नाही लावलं. हे असं का तसंच पडलेलं आहे. हे बोला, हे इथे झालेलं असणार ना,
अहो, मी सांगतो तुम्हाला.
हे नाही झालेलं आहे साहेब.
बाकी आहे.
ब्लू पट्टा आहे ना, ते इथे पुढे थोडासा साफ केलं त्या गटरच्या इथे ते करतो, मगर हे तर तसंच आहे ना साहेब.
होईल होईल, सांगेल.
आता काय ते नाही करत नाही साहेब. नाही नाही, मला काय बोलणार, माझ्याशी काय संबंध नाही साहेब त्यांचा, त्यांचा काय संबंध नाही.
होईल होईल. नाही नाही, मी बोललोय त्यांना ऑलरेडी.
हे बघा नीरज भाई, हे बघा, हे पाऊस चालू झालेला आहे, एवढा पूर्ण हे घाण पडलेली आहे. बाजूला बघा, हे मोहिते पाटील शाळा आहे, त्याच्यामध्ये डेंग्यू मलेरिया सर्व प्रकार तुमच्या इथे इथंच पडतं का नाही साहेब? आश्वासन नको द्या, करून टाका ते.
होईल होईल. हो हो, चालू होणार लगेच, होईल ते होईल.
बघा, बेंच खाली पुरा मच्छर असतो.
होऊन जाणार.
हे आपले बीएमसीचे साहेब आहेत.
चाय बी मग मिळवणार.
हो साहेब, इथे कधी कचरा साफ झालाय काय इथला ये वाला?
याला म्हशी घ्या गावाला दोन चार आणि ते कशाला पाठव. नाही नाही, हे एवढ्या एरियात नाही होत. पाठीमागे केलं ते ते तेवढंच केलं.
काय पुढे पण केलं.
मध्ये नाही अहवाल यायला पाठवा त्या तिथे थोडस केलं त्यांनी पाठवा.
हा, ते समोर ना ते केलं, ते पुढे पण केलं.
जो शाळा बंद होती आम्हाला समोर म्हणतात तर तुम्हाला तरी तो.
हो, मेन मेन कचरा आहे.
हो, ऐका ना,
अरे साहेब, त्याच्याने रस्ता बंद करायचा आहे मला.
आपण आता एवढे क्लिअर केलं ना,
ते मला पाणी पीने गेलो, आ रहा हूँ.
नाही आपल्याला माहिती, मी करतो ना माझ्या
कुठला बोलतोय माहिती?
आंबेडकरचा तुमचा तो दत्तमंदिर
हे बाजू हे पट्टा, हे पट्टा.
मी तुम्हाला कमिटमेंट देतो. मी करतोय माणसं मी माणसं लावून जी जेसीबीचं काम आहे ना ते
जर पाऊस पडला तर काय करणार?
अरे मैं घर के इधर आया था, बोला इसके लिए फोन किया तेरे को.
आपलं सगळं झालेलं आहे. फ्लोटिंग वगैरेचं काम आहे ते आपण करणार 100% करणार. चालूच आहे, आता रेग्युलर आहे त्याला, रेग्युलर आपण केलेलं आहे, कंप्लीट झालेलं आहे, तर आपण मेंटेन करणार, टेन्शन घेऊ नका, मेंटेन करणार.
नहीं, मैं तेरे को मिलने आया था. क्या बोलता है?
एक बाकी आहे, एक आठवडा एक पुढे.
गोवाटी में किधर है?
ते पण केलेलं आहे आपल्याकडे. हे बघा, मी तुम्हाला सांगतो, जो फक्त पत्रकार.